नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. आंतरराज्य टोळीतील शटर गेममधील 2 आरोपी गजाआड, अकोल्यासह 17 गुन्हे उघडकीस. हाताने दुकानाचे शटर वाकवून गुन्हे करण्यात पारंगत असलेल्या आंतरराज्य शटर टोळीतील दोघांना स्थानिक गुन्हे शाखेने ताब्यात घेतले असून त्यांनी अकोला जिल्ह्यासह एकूण 17 गुन्हे केले असल्याची कबुली दिली आहे. हस्तांतरण कारवाई करून टोळीतील या दोघांना सोलापूर येथून ताब्यात घेऊन व जेल वॉरंट घेऊन त्यांना अटक करण्यात आली होती. या दोघांना आज न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने त्यांना 8 तारखेपर्यंत पोलीस कोठडी ठेवण्याचा आदेश दिला आहे. गेल्या वर्षी 24 फेब्रुवारी अलंकार मार्केटमधील दुकानांचे शटर वाकवून चोरीचे गुन्हे झाले होते. अशाच प्रकारचा गुन्हा जुने शहर उरळी देखील घडला होता. चोरीच्या दुचाक्या वापरून गुन्हे करण्याचा या टोळीचा हातखंडा आहे. या टोळीने 2 बुलेट व 5 मोटरसायकल अशी 7 वाहने घेऊन हे गुन्हे केले होते. एकाच रात्री अकोला शहरात घडलेल्या चोरीच्या या गुन्ह्याच्या घटनेमुळे एकच खळबळ उडाली होती. रामदासपेठ पोलीस स्टेशनला या प्रकरणी अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. आंतरराज्य टोळीशी संबंध असलेल्या आणि त्यांना गुन्ह्याची टीप देणारा अमरावती जिल्ह्यातील कापूस तळणे येथील रहिवासी असलेल्या एकाला स्थानिक गुन्हे शाखेने अमरावती स्थानिक गुन्हे शाखेच्या मदतीने या अगोदरच अटक करण्यात आली होती. अकोला येथील चोरीच्या झालेल्या घटनेनंतर स्थानिक गुन्हे शाखेने या टोळीच्या जवळपास अहमदनगरपर्यंत पाठलाग देखील केला होता. तथापि ही टोळी पसार होण्यात यशस्वी झाली होती. 5 दुचाकी बेवारस सोडून 2 बुलेट घेऊन ही टोळी पसार झाली होती. अमरावती जिल्ह्यातील कापूस तळणी येथील टीप देणारा फरहान अहमद अब्दुल गफार याला अटक केल्यानंतर केलेल्या चौकशीत त्याने अकोला येथील गेल्या फेब्रुवारीमध्ये घडलेले गुन्हे हे आंध्र व कर्नाटक प्रांतामधील आंतरराज्य टोळी सहभागी असलेल्या सुरेश नारायण रेंगुला आंध्र प्रदेश व अशोक गंगाराम रेड्डी राहणार कर्नाटक यांनी केली असल्याची माहिती त्यांच्याकडून मिळाले. संबंधित दोघांचा ठाव ठिकाण शोधण्याचा स्थानिक गुन्हे शाखेने प्रयत्न केला असता हे दोघे सोलापूर येथील कारागृहामध्ये असल्याची माहिती मिळाल्यावरून हस्तांतरण कारवाई करून या दोघांना स्थानिक गुन्हे शाखेने ताब्यात घेतले व जेल वॉरंट घेऊन अकोला या ठिकाणी आणले. या दोघांनी रामदासपेठ, जुने शहर, अकोट शहर, अकोट फाईल तसेच या ठिकाणी गुन्हे केले असल्याची कबुली दिली. त्यासोबतच वाशिम जिल्ह्यातील मंगळूर, कामरगाव, वाशिम शहर, अमरावती जिल्ह्यातील नांदगाव पेठ तसेच मराठवाड्यातील नांदेड या ठिकाणी 11 गुन्ह्याची कबुली दिली आहे. एकंदरीत अटक केलेल्या या दोघांनी एकूण 17 गुन्हे केले असल्याची तपासादरम्यान समोर आले. याखेरीज सोलापूर, सिकंदराबाद, कर्नाटक या ठिकाणी देखील अशाच प्रकारचे 7 गुन्हे केले असल्याचे देखील समोर आले आहे.
ताब्यात घेतलेल्या या दोघांनाही न्यायालयासमोर सादर केले असता 8 फेब्रुवारीपर्यंत त्यांना पोलीस कोठडी ठेवण्याचा आदेश न्यायालयाने दिला आहे. सदरची कारवाई स्थानिक शाखा प्रमुख शंकर शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Gopal Jadhav, Dasharath Borkar, Gokul Chavan, Abdul Majid, Mahendra Maliye, Avinash Pachpor, Umesh Paraye, Khushal Nemade, Swapnil Khedkar व अन्य सहकाऱ्यांनी केली आहे. रामदासपेठ पोलीस स्टेशनला दाखल असलेल्या गुन्ह्यात त्यांना अटक करण्यात आली असून स्थानिक गुन्हे शाखा पुढील तपास करीत आहेत. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.